नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कुडाळ गटातून जिल्हा परिषदेसाठी अखेर जयश्री संजय शेवते यांचा अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल. कुडाळ गटातून जिल्हा परिषद निवडणुकीसाठी अखेर जयश्री संजय शेवते, राहणार कुडाळ, यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. अनेक दिवसांपासून राजकीय वर्तुळात चर्चेत असलेली ही उमेदवारी आज अधिकृतरित्या निश्चित झाल्याने कुडाळ गटातील राजकीय समीकरणांना नवे वळण मिळाले आहे. स्थानिक विकास, महिलांचे प्रश्न, सर्वसामान्य नागरिकांच्या अडचणी तसेच पारदर्शक व लोकाभिमुख कारभार या मुद्द्यांवर ठाम भूमिका घेत जयश्री संजय शेवते यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्याचे सांगण्यात येते. पक्षीय राजकारणाच्या चौकटीत न अडकता थेट जनतेच्या विश्वासावर निवडणूक लढवणार असल्याचे त्यांनी यावेळी स्पष्ट केले. कुडाळ परिसरात सामाजिक कार्यातून त्यांची ओळख असून विविध विकासात्मक प्रश्नांसाठी त्यांनी सातत्याने आवाज उठवला आहे. त्यामुळे त्यांच्या उमेदवारीकडे सामान्य नागरिक, महिला वर्ग आणि तरुणांचा विशेष कल दिसून येत आहे. या अपक्ष उमेदवारीमुळे कुडाळ गटातील निवडणूक अधिकच चुरशीची होणार असून विविध राजकीय पक्षांच्या उमेदवारांसमोर जयश्री संजय शेवते यांचे एक मजबूत आणि निर्णायक आव्हान उभे राहिले आहे. स्थानिक पातळीवर त्यांच्या निर्णयाचे स्वागत होत असून येत्या काळात प्रचारात मोठी चुरस पाहायला मिळेल अशी शक्यता व्यक्त केली जात आहे.